सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात आज आणि उद्या पावसाचा जोरदार इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील मराठवाडा या भागात हवामान अंदाज कसा असेल पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ तसेच मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान कोकण या भागात जोरदार पावसाची शक्यता असून पाठोपाठ मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट यासह पावसाची शक्यता पुणे हवामान विभागाने व्यक्त केली आहे. आज बावीस जुलै या दिवशी महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहेच, पण उद्याही म्हणजेच तेवीस जुलै रोजी पावसाची शक्यता आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. घाट विभागात जोरदार पाऊस तर कोकणात सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. आज आपण महाराष्ट्रातील विभागनिहाय हवामान जाणून घेऊया. कोकणामध्ये आज बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. उद्या तेवीस जुलै रोजी बहुतांश ठिकाणी कोकणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट देखील होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. याच दरम्यान किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची कोकणात शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये बावीस जुलै रोजी म्हणजेच आज काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसंच तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेने व्यक्त केली आहे. तेवीस जुलै रोजी म्हणजेच उद्या काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. तसेच काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात बावीस जुलै म्हणजे आज काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसेच विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तेवीस जुलै रोजी मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तसेच विदर्भात बावीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची आणि तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट सुद्धा होऊ शकतो असं पुणे वेधशाळेनं म्हटलं आहे. तेवीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाटही काही ठिकाणी होण्याची शक्यता विदर्भात पुणे वेधशाळेने व्यक्त केली आहे. पुण्यात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या म्हणजेच तेवीस जुलै रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसेच घाट विभागातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता या काळात हवामान विभागाने व्यक्त केली आहे. अशाच सविस्तर माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.